नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय तुमच्या हक्काचं महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर चला बातमी जाणून घेऊया. मुंबई महापालिकेच्या निवडणुका जवळ आल्यात आणि राज ठाकरे अजून कुणाबरोबर युती करतायत हे काही अधिकृतरित्या घोषित केलेलं नाही अजून त्यांनी. पण ज्याप्रमाणे दोन बंधूंना आपण एकमेकांबरोबर पाहतोय त्यानुसार ठाकरेंची सेना आणि मनसे एकत्र येतील हे स्पष्ट दिसतंय. मात्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तरीही उद्धव ठाकरेंना वाटतंय, त्यांच्या शिवसेनेला वाटतंय की फक्त शिवसेना मनसे एकत्र न येता विधानसभेत जशी महाविकास आघाडी होती तशी महाविकास आघाडी राहावी आणि त्यात राज ठाकरेंना सामील केलं गेलं पाहिजे असं ठाकरेंच्या शिवसेनेला वाटतंय. आता हे कितीही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला वाटत असेल की आपण मनसेला सोबत घेऊया, महाविकास आघाडीमध्ये घेऊया, पण मविआमध्ये तर काँग्रेस देखील आहे आणि काँग्रेसच्या नेत्या वर्षा गायकवाड आणि स्थानिक महाराष्ट्राचे सगळे नेते राज ठाकरेंना घेऊन सकारात्मक नसल्याच्या बातम्या समोर येत आहेत आणि तसं स्वतः काँग्रेसच्या नेत्यांनी बऱ्याच वेळा बोलून पण दाखवलेलं आहे. आता हे सगळं सांगायची पार्श्वभूमी जी आहे तर राज ठाकरे हे कोणत्या युतीत असतील हे अजूनही अधिकृतरित्या स्पष्ट नाहीये आणि राज यांना युतीत घेण्यासाठी याआधी महायुतीने देखील प्रयत्न केले तशी चर्चा राजकीय वर्तुळात होतीच. मग मंडळी, राज ठाकरे हे कोणत्या युतीत असतील हे स्पष्ट नसल्याने जे कोण मनसेला युतीत किंवा आघाडीत घेतील ज्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती मी घेऊन आलेलो आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक अतिशय महत्त्वाचा राजकीय अहवाल समोर आलाय, ज्यात राजकीय विश्लेषकांनी एक मोठा दावा केलाय की जर महाविकास आघाडीला मुंबईत बहुमत हवं असेल तर मनसेला सोबत घेतल्याशिवाय हे बहुमत कठीण होणार आहे, कारण मुंबईतले एकूण बावीस प्रभागांमध्ये मनसेची ताकद लक्षणीय आहे आणि अनेक ठिकाणी भाजप शिवसेना एकत्र असेल आणि मविआ एकत्र असेल तर त्यांच्या मतांमध्ये खूप कमी फरक आहे. म्हणजे बऱ्याच जागा दोन हजार ते तीन हजाराच्या फरकाने महायुतीकडे किंवा महाविकास आघाडीकडे जाऊ शकतात हे ठरतंय. आणि अशावेळी तीच दोन ते तीन हजार जी मतं आहेत ती मनसेची सोबत आली तर तो हरणारा प्रभाग महाविकास आघाडीला जिंकता येतोय. विशेष करून घाटकोपर, भांडूप, अणुशक्तीनगर आणि माहीम या भागामध्ये मनसेचा प्रभाव जास्त दिसतोय असं विश्लेषण सांगतंय आणि मनसे काही महत्त्वाच्या जागांवर किंग मेकर ठरू शकतोय. नेमका हा विषय काय आहे, काय माहिती समोर येते, ते प्रभाग कोणते आहेत, त्यामध्ये किती फरक आहे, मनसेने जर त्या दोन आघाड्यांना, आघाडीला आणि युतीला जर सपोर्ट केला तर कोण कसं जिंकू शकतं याची सगळी माहिती. तर मंडळी, आपण थेट आकड्यांमध्ये जाऊया आणि बघूया की नेमके कोणत्या प्रभागांमध्ये मनसेची ताकद आहे. आता आम्ही तुमच्यासाठी महत्त्वाच्या प्रभागांची यादी तयार केली आहे, ज्या जागांवर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेची निर्णायक भूमिका होती त्या जागा, त्या प्रभागांची ही यादी आहे. आणि तेच मतांचे आकडे मुंबई महापालिकेसाठी जर आपण कंपेअर करतोय तर स्पष्ट दिसतंय की मनसे किंगमेकरची भूमिका निभावू शकते. सर्वात प्रथम तुम्ही दिंडोशी मतदारसंघ पहा. येथील वॉर्ड क्रमांक बेचाळीसमध्ये भाजप अधिक शिंदे, भाजप अधिक शिंदे सेनेला नऊ हजार पस्तीस मतं आहेत. ठाकरे गट आणि काँग्रेसला सात हजार तीनशे एकाहत्तर मतं आहेत. मनसेला दोन हजार नऊशे बहात्तर मतं पडली आहेत.
आणि तुम्हीच बघा, जर ही दोन हजार नऊशे बहात्तर मतं युतीत आली आणि ठाकरे गटाच्या आघाडीला मिळाली तर त्याची टोटल दहा हजाराच्या वर जातीये. उद्धव ठाकरेंना आणि काँग्रेसला दहा हजाराच्या वर मतं मिळतायत जर मनसे सोबत असेल आणि ठाकरे गटाच्या युतीला आरामात जिंकता येतंय भाजपच्या समोर आणि शिंदे गटाच्या समोर. आणि म्हणूनच अशा पद्धतीने जर आपण पुढे पाहतो तर गोरेगावमध्ये वॉर्ड क्रमांक अठ्ठावन्नमध्ये भाजप अधिक शिंदे तेराशे एक्केचाळीस आहेत, ठाकरे अधिक काँग्रेस अकराशे चौऱ्याहत्तर, मनसे आहे सोळाशे त्र्याऐंशी मतांवरती. इकडे देखील मनसेची निर्णायक मतं स्पष्ट दिसतायत. जर मनसे बाजूला आहे तर ती आघाडी युती जिंकू शकते. पुढे चौथ्या क्रमांकावरती जोगेश्वरी पूर्वला पहा. वॉर्ड क्रमांक चौऱ्याहत्तर, भाजप अधिक शिंदे बाराशे चौऱ्याहत्तर, ठाकरे अधिक काँग्रेस दहा हजार तीनशे एकोणनव्वद आणि मनसेकडे आहे दोन हजार शहात्तर मतं. इकडे पाहाल तर महायुती आणि मविआमध्ये अठराशे ऐंशीचा फक्त मतांचा फरक आहे आणि मनसेकडे आहे दोन हजार शहात्तर मतं, म्हणजे पूर्ण पुन्हा निर्णायक मतही मनसेची. आता सेम विलेपार्लेमध्ये वॉर्ड क्रमांक अठ्ठ्याऐंशीमध्ये भाजप अधिक शिंदे नऊ हजार नऊशे तेहतीस, ठाकरे अधिक काँग्रेस आठ हजार दोनशे चौऱ्याहत्तर आणि मनसेकडे आहे तीन हजार एक मतं. पुढे कलिनाकडे जर आपण वळतो तर वॉर्ड क्रमांक एक्क्याण्णवमध्ये भाजप अधिक शिंदे दहा हजार एकशे एक्क्याण्णव मतं, ठाकरे अधिक काँग्रेस नऊ हजार सातशे नऊ मतं, मनसेकडे आहेत सातशे चाळीस मतं. फरक फक्त चारशे ब्याऐंशीचा, मनसेकडे आहेत सातशे चाळीस मतं. पुन्हा गेम चेंजर मनसेचं. आता भांडूप पूर्व पहा, वॉर्ड क्रमांक एकशे नऊ, भाजप अधिक शिंदे दहा हजार त्र्याण्णव मतं, ठाकरे अधिक काँग्रेस पाच हजार बावन्न, मनसेकडे आहेत दोन हजार आठशे त्रेसष्ट मतं. इथे मनसे मजबूत आहे. घाटकोपर पश्चिममध्ये वॉर्ड क्रमांक एकशे तेवीसमध्ये भाजप अधिक शिंदे पंधराशे अकरा मतं, ठाकरे अधिक काँग्रेस नऊ हजार तीनशे पन्नास मतं, मनसेकडे आहेत सहा हजार आठशे एक्कावन्न मतं. इथे मनसे एकटा असेल तर दुसऱ्या क्रमांकावरती मनसे येऊ शकतं आणि युतीत असेल तर तुम्ही स्वतःच पाहताय युतीत काय गेम ठरू शकतो या प्रभागाचा, या वॉर्डचा. पुढे नवव्यावरती घाटकोपर पूर्वला पहा, वॉर्ड क्रमांक एकशे पंचवीसमध्ये भाजप अधिक शिंदे बारा हजार नऊशे ऐंशी मतं, ठाकरे अधिक काँग्रेस नऊ हजार तीनशे अकरा मतं, मनसेकडे आहे पाच हजार एकशे शहाण्णव मतं. थेट विजय पराजय ठरू शकतो एवढी मतं मनसेकडे आहेत. पुढे दहाव्यावरती अणुशक्ती नगर वॉर्ड क्रमांक एकशे चौवेचाळीसमध्ये भाजप अधिक शिंदे दहा हजार तीनशे मतं, ठाकरे अधिक काँग्रेस चार हजार सहाशे सत्याहत्तर मतं, मनसेकडे आहे सहा हजार आठशे पन्नास मतं. इथे मनसे एकटा दुसऱ्या क्रमांकावरती आहे, म्हणजे विचार करा किती फरक होणार आहे. पुढे चांदवलीमध्ये वॉर्ड क्रमांक एकशे एकसष्ट वरती आपण येऊया. भाजप अधिक शिंदे सतरा हजार पाचशे पंच्याहत्तर मतं, ठाकरे अधिक काँग्रेस पंधरा हजार एकशे नव्याण्णव मतं, मनसेकडे आहे तीन हजार आठशे सत्त्याण्णव मतं. फरक फक्त दोन हजार तीनशे शहात्तरचा आणि मनसेकडे आहे तीन हजार आठशे सत्त्याण्णव मतं, म्हणजे निर्णायक मतं पुन्हा मनसेकडे. आता माहीमकडे वळूया. मनसेचा बालेकिल्ला, जिथे माहीमला माहीममध्ये अमित ठाकरेंना एक हवी होती सीट, तिकडचा तो संघर्ष आपण पाहिलेला होता. आता तिकडची जागा पाहूया. या वॉर्ड क्रमांक एकशे नव्वदमध्ये भाजप अधिक शिंदे नऊ हजार एकशे शहाण्णव मतं, ठाकरे अधिक काँग्रेस सात हजार तीनशे चोवीस, मनसेकडे आहे सात हजार एकशे पंधरा. इथे देखील मनसे दुसऱ्या क्रमांकावरती आहे. माहीम वॉर्ड क्रमांक एकशे ब्याण्णवमध्ये भाजप अधिक शिंदे नऊ हजार तीनशे नव्याण्णव, ठाकरे अधिक काँग्रेस सहा हजार एकशे शेहेचाळीस आणि मनसेकडे आहे सहा हजार तीनशे ब्याण्णव मतं. पुन्हा मनसे दुसऱ्या क्रमांकावरती. म्हणजे तुम्हाला कळतच असेल कळतच असेल की माहीममध्ये केवढा एवढा प्रभाव आहे मनसेचा आणि म्हणूनच इकडे अमित ठाकरेंनी देखील दावा केला होता की मनसेला मिळाली पाहिजे, पण ती जी युती झाली नाही आणि अमित ठाकरे जे आहेत मनसेचे नेते, ते पराभूत झाले होते. तर मंडळी, हे सगळे आकडे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतले आहेत, पण विश्लेषकांच्या मते महापालिका निवडणुकीत मतदारांचा कल फारसा बदलत नाही. त्यामुळे हे तेरा प्रभाग मनसेच्याच साथीवर अस्पष्ट अवलंबून आहेत, असं विश्लेषकांचं मत आहे. आणि असे सेम एकूण बावीस प्रभाग महायुती किंवा महाविकास आघाडीसाठी निर्णायक आहेत, जर मनसे त्यांच्यासोबत येते. आणि याच पार्श्वभूमीवर एका काँग्रेस नेत्याने प्रतिक्रिया दिली आहे की आमची सगळी नेते मंडळी काँग्रेसची आहेत, त्यांनी बसून चर्चा करावी आणि योग्य तो निर्णय घ्यावा. म्हणजे मनसेला सोबत घेण्याबाबत काँग्रेसमध्ये अद्याप एकमत नाहीये, पण आकडे सांगतायत की ते टाळणं, मनसेला टाळणं महागात पडू शकतं. मुंबई महापालिकेची लढत यावेळी मग खूपच रंजक असणार आहे. मनसे काय भूमिका घेते? मविआ मनसेला जवळ करते का की भाजप शिंदेगट मनसेला ओढण्याचा प्रयत्न करणाऱ्या आपल्याकडे, हे पाहणं उत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, मनसेने मविआमध्ये लढलं पाहिजे का फक्त ठाकरेंची सेनेबरोबर युती केली पाहिजे? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.